खेकडे ना, म्हणून छोटे असले की ते डायरेक्ट करता येतात. हे स्वच्छ धुवावे लागतात पहिले. हे सगळे साफ केले, चांगले धुतले. गरम पाणी ठेवलेलं आपण, त्याच्यामध्ये शिजू दिलं ते आपण टाकलेलं ना पाणी त्याच्यामध्येच. आता ह्याच्यात गरम पाणी टाकते. हे वरचं ताट गरम पाणी ठेवलेलं आपण, त्याच्यामध्ये शिजू दिलं ते आपण टाकलेलं ना पाणी त्याच्यामध्येच. आता ह्याच्यात गरम पाणी टाकते. हे वरचं ताट.
दो सौ रुपया किलो है भाभी.
आता खेकडे आणले, हे चांगले साफ करायला लागतील. मोठे मोठे चांगले. आणि मच्छी आणली, रावस मच्छी. आणि हे खेकडे चिंबोरी, त्याला साफ करायचे, चांगलं स्वच्छ करायला लागेल. सांगू का संडेची चांगले स्वच्छ धुवायचे असतात, पाच सहा पाण्यात धुवायचे. मला पण दाखव, येते मी. आ नंतर मिक्सरमध्ये बारीक करून हे वरचं कवर काढून टाकलं. हे मोठे खेकडे ना, म्हणून छोटे असले की ते डायरेक्ट करता येतात. हे स्वच्छ धुवावे लागतात पहिले. हे बघा, हे असं काढायचं, ह्याचं सगळं साफ करायचं. संडेला खूप गर्दी असते मच्छी घ्यायला. आता मच्छी घेऊन आले. हे बघा, एक एक किती मोठे आहे, मोठे भारी लागतात खायला. याची पण फ्राय बनवूया आपण. हे बघा, हे असं बारीक केलेलं गाळून घ्यायचं. हे सगळे साफ करून धुवून घेतले. आता थांबा का एक मिनिट. हे सगळे साफ केले, चांगले धुतले आणि आता हे मिक्सरमध्ये हे करायचे आणि ह्याला लिंबू आणि ते लावून ठेवायचे. हे बघा, हे वाटण आहे, हे आता वाटण करते. हे सगळं वाटते आता. आणि कांदा कापून ठेवला आहे, तर त्याला पहिले लिंबू लावून घेते. दोन लिंबू लावले मी याला, मोठे खेकडे ना. चिंच पण टाकणार आहे, भिजत टाकले मी चिंच, ती पण टाकणार त्याच्यात कालवणामध्ये. रावसला पण लिंबू लावून घेते, फ्राय करायचं आहे ना. त्याच्यात गाबोळी भेटली एवढी, एवढी गाबोळी आहे त्याच्यात.
आंबट असलं की मच्छीला छान चव येते. त्या रावस मच्छीला मसाला लावून घेते. हा गरम मसाला आहे, ही हळद, मिरची पावडर, हा पण चिकन मसाला, मच्छी मसाला, हा मच्छी मसाला आहे. ह्याला लावून ठेवते, संध्याकाळी फ्राय करेन मी. आता लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपण हे बनवायला घेऊ चिंबोरी. कशाला टाकायचं आहे. हे वाटण केलं, मला पण दाखव बरं का. हे वाटण केलं मगाशी दाखवलं ते. आणि ही चिंच भिजत टाकलेली आता ती गाळते, ती पण टाकते. कांदा कापून ठेवलाय, तेल टाकते. ते चमचा कुठे गेला? हे नांगे बारीक करून घेतलेले ते ते आता गाळून घेते. पाणी टाकून टाकून गाळायचं. नको टाकू.
अजून मला भाकरी बनवायची आहे, भात बनवायचे आहे, सगळं बनवायचं. आज उशीर झाला, गर्दी असते ना तिकडे, मग वेळ होतो आणायला. हे लावून आता फ्रीजमध्ये ठेवेल, संध्याकाळी फ्राय करेल. कांदा झाला आता लाल, आता वाटण टाकते. आज खेकडे खूप मोठे मोठे होते, मस्त भेटले. आपण हॉटेलमध्ये गेलो की डायरेक्ट असतं ना, ते डायरेक्ट बनवतात. ते डायरेक्ट पण चांगले लागतात. असे डायरेक्ट बनवलेले, पूर्ण अख्खेच्या अख्खे बनवलेले चांगले लागतात. मी आता ते साफ केले. हे वाटण आहे ना चांगलं तळून घ्यायचं असं. त्याच्यात मसाला टाकते, मिरची टाकते. मिरची काय एवढी तिखट नाही आहे त्याच्यामुळे चार चमचे. हा गरम मसाला आहे, हा पण गरम मसाला. हा हळद, ही हळद टाकते थोडी, हळद टाकते. हं. हे तेल सुटोपर्यंत मसाला चांगला तळून घेते. मीठ टाकते.
झाला तळला मसाला. आता आपण हे नांगी त्याचे बारीक करून घेतलेले मिक्सरमधनं ते टाकते. त्याचा असं गाळ आहे ना खाली बसतो ना, तो नाही घ्यायचा. आता आपलं चिंचेचा खोळ असतो ना तो घ्यायचा. आता आपल्याला टाकायचं. नांगी बघ किती मोठे मोठे. ताटावर पाणी ठेवायचं आणि याच्यात पाणी नाही टाकायचं, त्याच पाण्यात चांगले शिजू द्यायचे. आणि ताटावर पाणी ठेवते. झालं ठेवलं. आता त्याच्यावर ताट ठेवायचं आणि पाणी ठेवायचं. हे पाणी चांगलं गरम झालं की थोडं थोडं टाकायचं याच्यात, चांगलं वाफेवर. हे फ्रीजमध्ये ठेवते, संध्याकाळी फ्राय करते. ताटावर पाणी ठेवते, परत हे गरम झालं की त्याच्यात टाकायचं. जास्त रस्सा नाही करणार आहे, थोडासा नॉर्मलच रस्सा. गरम पाणी ठेवलेलं आपण त्याच्यामध्ये शिजू दिलं, ते आपण टाकलेलं ना पाणी त्याच्यामध्येच. आता ह्याच्यात गरम पाणी टाकते, हे वरचं ताटावरचं, आणि परत ताटावर पाणी ठेवते. हा ताटावर पाणी ठेवते. झाले खेकडे तयार. हे बघा.
हम्म.